तक्रार असलेल्या शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीची नव्याने मोजणी करावी असे आदेश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले आहेत.
दिग्रस तालुक्यातील सेवानगर आणि परिसरातील गावांच्या शेतजमिनी रेल्वेसाठी भूसंपादित करण्यात आल्या. भूसंपादन केलेल्या जमिनीपेक्षा जास्त क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे, अशा तक्रारी अनेक शेतकऱ्यांच्या असल्याने अशा शेतकऱ्यांच्या जमिनीची पुन्हा नव्यानं संयुक्त मोजणी करा, असे निर्देश यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. संजय राठोड यांनी सेवानगर येथे भूसंपादित जमिनीची मोका पाहणी करून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. तर यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार पावरा, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख, रेल्वे व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी तसेच शेतकरी उपस्थित होते. रेल्वेसाठी जे क्षेत्र संपादित करण्यात आलं त्यापेक्षा अधिक क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे. प्रत्यक्षात मोबदला मात्र कमी जागेचा देण्यात आला. काही शेतकऱ्यांच्या जागेवर मोठ्या प्रमाणावर रेल्वेच्या कामात निघालेला मुरूम टाकण्यात आला, त्यामुळे हे क्षेत्र पेरणीयोग्य राहिलं नाहीये. या जागेवरील मुरूम काढून टाकला तरी येणारा खरीप हंगाम घेणं शक्य नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागणार आहे, असं यावेळी शेतकऱ्यांनी पालकमंत्री राठोड यांना सांगितलं. तर काही शेतकऱ्यांच्या जमिनीचे रेल्वेच्या कामामुळे तुकडे झाले. जमीन रेल्वे लाईनमुळे दोन भागात विभागली गेली. पुढे शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे, त्यामुळे रेल्वे लाईनच्या पलीकडे जाण्याची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.